सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा त्रेसष्टावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. शिवम शिवम तर आपल्या आत्याला म्हणाला, अगं आतू खूप भाव खाते प्रिया आजकाल. त्या म्हणाल्या, अरे शिवम, जर खरंच ती भाव खायला लागली ना तर तुझं खूप अवघड होईल होऊन बसेल बघ, जा मनव तिला. तसा तो म्हणाला, ए आतू, मी नाही मनवणार, चिडू दे चिडली तर. त्या म्हणाल्या, बरं बघू हं कोण कुणाला मनवतंय. तो म्हणाला, मला नाही गरज आतू तिला मनवण्याची. आत्या म्हणाल्या, अरे तूच जाशील तिचे पाय धरायला, बघ हवं तर. आता हे बोलणे ऐकून सगळी रॉयल टोळी पुन्हा खूप हसली आणि अतुल म्हणाला, ए आतू जाऊ दे ग, तो आता काय करेल ना आपण पाहू. पाहूच ना, पण त्याआधी वहिनीची ओळख करून दे नलिनीशी, नाहीतर परत खूप उशिरा समजल्यावर त्यांना वाईट वाटेल. आणि हो, त्या गोष्टीचा राग पण तुझ्या लाडक्या भाच्यावरच निघेल, कारण आम्ही आत्ताच खूप चिडवले आहे त्यांना. आत्या म्हणाल्या, मग कोण जातंय प्रियाला बोलवायला? तसा अतुल म्हणाला, आपल्यापैकी फक्त चैतन्य जाईल, कारण चैतन्याला भाऊ मानतात ना त्या. आणि हो, त्याच्यावर चिडल्या तर ती खपून पण जाईल, लहान आहे तो. तसा तो पण गपचूप गेला सगळ्यांनी म्हणण्याच्या आधी आणि किचनच्या दारात उभे राहून फक्त म्हणाला, ताई. तिने आता खरंच वाटी त्याला फेकून मारली आणि त्या वाटीचा आवाज खूप लांबपर्यंत गेला. आणि शिवम म्हणाला, बरं झालं अतुल, चैतन्याला बळीचा बकरा बनवलं.
त्याला तर नुसतं थोडं लागेल, पण माझे हाल तर खरंच बुरे झाले असते बाबा. तसा हाताचा कोपरा पकडून तो जरा चोळत बाहेर आला चैतन्य. पण तो तरी प्रियाला घेऊनच आला होता. तसा शिवम म्हणाला, धन्यवाद तुम्ही केलेल्या तुम्ही पेटवलेल्या आगीत पाणी टाकले त्याबद्दल आणि ती विझवली. तो म्हणाला, दादा आगीचा जाळ तर विझला, आगीचा जाळ तर विझला हो, पण अंगारे अजून पण लखलखत आहे लखलख करत आहेत बरं. मला नाही वाटत आज तुमचा थाव पत्ता लागेल म्हणून. तुम्ही जर आता थोडी जरी हवा दिली ना तर ती मी तर नुसता कोपर चोळत आलो आहे, तुमच्यासाठी पल्लवीताई लागतील औषध द्यायला. तसे सगळे पुन्हा खूप हसले. तशा आईसाहेब, आबासाहेब, काका, आत्या सगळे होतेच. आत्या म्हणाल्या, प्रिया ही माझी मुलगी नलिनी, शिवमची मोठी वहिनी. आणि हो, तुला खूप चिडवलं ना यांनी सगळ्यांनी, तुला सांगितलं नाही ना? सांगितलं नाही लवकरच. याचं कारण फक्त आणि फक्त तुझा नवराच आहे बघ. आता सगळं कारस्थान शिवमवर ढकलून मोकळे झाले सगळेजण. आता बघ तुला काय करायचे ते, असं आत्या म्हणाल्या. तसा शिवम म्हणाला, अगं आतू, आता मलाच बळीचा बकरा बनवलं का तू? पण प्रिया खूप शांत होती, ती काहीच बोलली नाही. तसा अतुल म्हणाला, चला आपण निघू, कारण ही खामोशी तुफान आने से पहले कारण ही खामोशी तुफान आने से पहले की है. शिवम बाबू जरा बचके रहना, अगर बचे तो कल मुलाकात होगी तुझ्या फार्मच्या उद्घाटनामध्ये. चला रे सगळे, असा अतुल म्हणाला. तसे सगळे त्याला म्हणाले, शिवमला म्हणाले, best of luck future tonight. तो म्हणला, ए मी पण येतो ना, नाही तर मी पण जातो मग फार्मवर. तशा आत्या त्याचा कान पकडत म्हणाल्या, का मगाशी का नाही भीती वाटली तिला चिडवताना, आता का वाटते?
तसे आबासाहेब म्हणले, ए ताई, अगं तुझा भाचा ना खूप खोडकर आहे, तो कुठेच जाणार नाही बघ, पण नुसता आपल्यासमोर आपल्या पुढे भीती वाटते असे दाखवत दाखवून आपल्याला वेडं बनवतोय बघ, सकाळी सकाळी सगळे बरोबर होईल. तशी प्रिया म्हणाली, नलिनीताई चल आपण अस्मीच्या रूममध्ये जाऊ गप्पा मारायला. आणि ती परत म्हणली, आईसाहेब आज मी ताईसोबत अस्मीच्या रूममध्ये झोपलं तर चालेल का? त्या म्हणाल्या, हो जमते जमते. तसा शिवमने ती गेली आणि डोक्यावर हात मारून घेतला. आणि आत्या आता आत्या म्हणाल्या, बघ मी बोलले होते ना तुला शिवम की जर तू भाव ती जर भाव खायला लागली तर तुझा भाव कमी करायचा म्हणून. तो म्हणाला, आतू आता ती रूममध्ये येणारच नाही ना, तर मनवणार कसं? तशा त्या म्हणाल्या, आता बघ तुझं तू, आम्ही तर चाललो. सगळे गेले आपापल्या रूममध्ये, पण शिवम रूममध्ये गेला. त्याला त्याच्या रूमची तिच्याशिवाय खायला उठत होती. आणि तो मनात म्हणाला, जाऊन तिला घेऊनच येतो, येत नसेल तर उचलून आणतो. असं म्हणून तो अस्मीच्या रूमच्या दारात उभे राहून दार लोटत लोटलं, पण दार आतून बंद केलं होतं आणि त्या दोघींच्या बोलण्याचा पण आवाज येत नव्हता. आणि आवाज येत नाही म्हटल्यावर त्याला वाटलं झोपल्या असतील त्या, पण फक्त प्रिया झोपली होती आणि नलिनी तिच्या नवऱ्यासोबत मॅसेजवर बोलत होती तोंडावर पांघरून घेऊन. तसा शिवम आता अस्मीच्या रूमच्या खिडकीतून आत आला. तसं नलिनीने हळूच पाहून पुन्हा तोंड झाकले आणि त्याला वाटलं की प्रियाच आहे म्हणून त्याने तसेच तिच्या नलिनीच्या तळपायावर गुदगुल्या करून जागं केलं. तशी ती म्हणाली, हळूच म्हणाली, हळू आवाजात म्हणाली, शिवमदाजी ताई तिकडे आहे, मी नलिनी आहे.
तसा तो म्हणाला, सॉरी हा वहिनी, मला वाटलं प्रियाच आहे. तशी ती पुन्हा तोंडावर पांघरून घेऊन तोंड दाबून हसत होती. आणि आता शिवम प्रियाच्या पाशी जाऊन बसला. तिच्या अंगावर असलेलं पांघरून बाजूला काढलं आणि तिच्या पोळीसारख्या पोटावर हळूच बाईट केला. तशी तिला जाग आली आणि त्याला पाहून ती जोरात ओरडणार इतक्यात त्याने तिचं तोंड हाताने दाबून ठेवलं आणि म्हणाला, मी आहे, कशाला ओरडायचे? तशी ती फक्त हू हू करत होती आणि हाताने त्याला दूर ढकलत होती. तो म्हणाला, श्श्श, गप्प बसली तर हात काढ हात बाजूला काढेल. पण त्याने हात बाजूला काढला आणि तसाच तिच्या जरा तसंच तिच्या तिला जरा सरकून तिच्यापाशी एका अंगावर झोपत म्हणाला, काय हे असे नखरे दाखवणार का? आणि अस्मी आणि असा असा भाव खाणार का? तशी ती म्हणाली, मला नाही बोलायचं. तो म्हणाला, बरं बोलू नकोस, मग मी पण मला हवं ते करणार. असं म्हणून त्याने मोठ्याने आवाज काढून तिच्या गालावर एक किस केला. तशी ती हळूच म्हणाली, अहो काय ताई जर जाग्या झाल्या तर काय म्हणतील, जा तुम्ही. तो म्हणाला, होऊ दे ना जागे, तू जर माझ्यासोबत असं केलं ना तर मी पण असंच करणार. असं म्हणून त्याने पुन्हा मोठ्याने आवाज काढला आणि तिच्या गालावर एक किस केला. पण नलिनी जागी असून पण झोपण्याचं सोंग घेऊन पांघरुणाच्या आत हसू दाबून गप्प होती. ती म्हणाली, अहो जा ना तुम्ही, मला नाही यायचं. तसा शिवम म्हणाला आणि तो उठला, तिला उचलून घेत म्हणाला, बरं तू नको येऊस, मी नेतो ना. आणि नसेल यायचं तर इथेच तुला आवडतो तसा त्रास देईल, जमतंय का?
तशी ती म्हणली, निर्लज्ज कुठले, काय हो हे, ताई आहे तिथे, सोडा. तो म्हणाला, थांब आता ना खरंच वहिनीलाच उठवतो, आवाज देऊन उठवतो. तशी ती म्हणाली, बरं बरं कुणाला उठवू नका, मी येते, खाली सोडा आधी. तो म्हणाला, नाही हा, मला माहिती आहे तू खूपच हुशार आहे, मला काहीतरी कारण सांगून रूममधून परत बाहेर काढशील, चल दरवाजा उघड. असं म्हणून तो तिला खरंच उचलून दारापाशी घेऊन आला. तिने आता नाईलाजाने दार उघडले. तसं तो बाहेर जाऊन हळूच तिच्यासमोर म्हणाला, ए वहिनी, आता दार आतून बंद करून घे हा, नाहीतर तुझी ताई परत येईल येईल. तशी ती आता खळखळून हसत म्हणाली, बरं बाबा करते बंद, पण तुमचं भांडण मिटवा, तुमचं भांडण मिटवून टाका सकाळपर्यंत. तसं प्रिया तिचा आवाज ऐकून स्वतःचा चेहरा लाजून लपवत होती. तसा शिवम तिला बेडरूममध्ये घेऊन आला आणि तिला सरळ बेडवर फेकून दिली. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा.